तर मित्रांनो, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वातील शिवसेनेचे नेते आणि तीन वेळचे खासदार shivajirao adhalrao patil हे अखेर धनुष्यबाण खाली ठेवून घड्याळ हाती बांधणारे. हा खरं तर शिवसेनेला रामराम ठोकून आता आढळराव हे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या नेतृत्वातील राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करणार आहेत. तर मग अशात शिवसेनेला सोडून आढळराव पाटील हे राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश का करणार आहेत आणि तसेच कोणत्या जागेवरून निवडणूक लढवतील आणि कोणाविरुद्ध लढत देणार, त्याबद्दल संपूर्ण माहिती आपण व्हिडिओत पाहणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्कीच पहा. आणि जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच लाल बटन दाबून चॅनलला सबस्क्राईब करा. तर खरं तर तीन वेळचे खासदार shivajirao adhalrao patil हे आता राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करणार आहेत. तर हा प्रवेश पाहिला तर केवळ समायोजन किंवा तडजोड म्हणून महायुतीतील घटक पक्षांमध्ये हे पक्षांतर होत असल्याची माहिती ही समोर येते. तर यात खरं तर आढळरावांनी अजित पवार यांच्या देवगिरी बंगल्यावर जाऊन त्यांची भेट घेतली, ज्यानंतरून माध्यमांशी संवाद साधताना मंगळवार सव्वीस मार्च रोजी राष्ट्रवादीत प्रवेशाचा मुहूर्त निघाल्याची माहिती ही त्यांनी स्वतः दिली. त्यामुळे शिरूर लोकसभा मतदारसंघात अजित पवार यांच्या राष्ट्रवादीचे shivajirao adhalrao patil विरुद्ध शरद पवार यांच्या राष्ट्रवादीचे विद्यमान खासदार डॉक्टर अमोल कोल्हे अशी लढत निश्चित मानली जाते. त्यावर shivajirao adhalrao patil हे काय म्हणाले याबद्दल बोललोत तर सुनील तटकरे यांनी सांगितल्याप्रमाणे सव्वीस तारखेला संध्याकाळी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये मोठ्या प्रमाणावर पक्षप्रवेश करण्यास मला ग्रीन सिग्नल हा दिलेला आहे असं आढळराव यांनी म्हटलं. तर मग पक्षांतरानंतर तिकीट मिळणार का असा प्रश्न विचारला असता ते म्हणाले की ज्या अर्थी पक्षप्रवेश करतोय त्या अर्थी उमेदवारी निश्चित होईल का असे बाळबोध प्रश्न विचारायची गरज नाही असं उत्तर त्यांनी दिलं. तर दोन हजार एकोणीसचा बदला घेणार का या प्रश्नावर सुद्धा त्यासाठीच उभा राहणार आहे अशी प्रतिक्रिया आढळरावांनी दिली. तर याशिवाय ते म्हणाले की मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याशी माझं बोलणं झालेले आहे, तसेच मुख्यमंत्री अजित पवार यांच्याशी बोलणं झालेले, या दोघांनी पण देवेंद्र फडणवीसांशी चर्चा केली, त्यामुळे माझ्या पक्षप्रवेशाला क्लीन चिट ही दिलेली अशी माहिती आढळरावांनी स्वतः दिली. तर तसं पाहिलं तर महायुतीतील सर्व घटक पक्षांना पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना तिसऱ्यांदा पंतप्रधानपदी बसवायचे, अबकी बार चारसो पार ही संकल्पना केंद्र पातळीवर राबवण्यासाठी आणि राज्यात मिशन पंचेचाळीस मिशन अठ्ठेचाळीस पार करण्यासाठी आम्ही सगळे मतभेद विसरून एक दिलाने काम करणारे आणि महायुतीचे सगळे उमेदवार निवडून आणणार ही महायुती तिन्ही पक्षांनी ठरवले, त्यामुळे कोणी कोणाला पळवलं असं नाही, तर हा महायुतीचा उमेदवार आहे असं म्हणत आढळराव रवाना झाले. त्यामुळेच एकूण पाहिलं तर आता आपल्याला shivajirao adhalrao patil हे अजित पवार गटाच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या घड्याळ चिन्हावर लढताना दिसतील. तर यांच्या विरुद्ध पाहिलं तर शरद पवार यांच्या राष्ट्रवादीचेच विद्यमान खासदार डॉक्टर अमोल कोल्हे अशी ही लढत निश्चितच ही झालेली. तर मग अशात तुम्हाला काय वाटते, shivajirao adhalrao patil विरुद्ध डॉक्टर अमोल कोल्हे या दोघांच्या लढतीत कोण टक्कर देईल ते कमेंट करून नक्कीच सांगा. माहिती आवडल्यास व्हिडिओ लाईक करा आणि मित्रांनो, या व्यतिरिक्त पाहिलं तर शरद पवार गटाच्या पक्षाचे संभाव्य नऊ आमदार हे जवळपास निश्चित झालेत, तर यांची लिस्ट तुम्हाला पाहायची असेल तर आमचा हा व्हिडिओ नक्कीच पहा.